badlapur मध्ये भरधाव रिक्षानं रस्त्याच्या कडेला असलेल्या वडापावच्या हातगाडीला धडक दिल्याची घटना गुरुवारी रात्री घडली आहे. या घटनेत रिक्षा चालकासह एक प्रवासी जखमी झालाय. badlapur च्या मांजर्ली परिसराकडून हेंद्रेपाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर गुरुवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. या ठिकाणी एक भरधाव रिक्षा चालक थेट येऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या वडापावच्या गाडीला धडकला. या रिक्षा चालकानं आधी दोन ते तीन जणांना धडक दिल्याचीही माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. यात रिक्षा चालकासह एक प्रवासी जखमी झाला असून प्रवाशावर badlapur च्या ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. दरम्यान हा रिक्षा चालक कुठल्या नशेत होता का याचा तपास आता badlapur पश्चिम पोलिसांनी सुरू केला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.